Thank you. You guys are the sweetest. You suddenly.
We missed you.
We actually missed you.
Thank you. You guys are so sweet.
अभिनेत्री titeeksha tawde व अभिनेता सिद्धार्थ बोडके यांचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. तितीक्षा सध्या satvya mulichi satvi mulgi या मालिकेत नेत्रा ही भूमिका साकारत आहे. लग्नानंतर तितीक्षाने पुन्हा कामाला सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच सेटवर मालिकेतील सहकलाकारांनी तितीक्षाचं जंगी स्वागत केलेलं दिसून येत आहे.
Welcome back. We missed you.
मेरे लिए कुछ आया है मेहरबान से.
We missed you. Oh my. Welcome back to the shoot.
Thank you. You guys are the sweetest. You suddenly.
We missed you.
We actually missed you.
Thank you. You guys are so sweet. तू नहीं थी ना वो सेलिब्रेशन में.
टाळ्यांचा आवाज पण येत नाही किती.
Thank you.
टाळ्यांचा आवाज.
तालियां तो बजाओ अच्छे से.
टाळ्या.
वाह, बहुत कमाल है.
यावेळेस अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, एकता डांगर, सुरुची अडारकर व इतर कलाकार मंडळी उपस्थित होती. तितीक्षासाठी खास केक देखील आणला होता. तर यामध्ये तितीक्षाचा लग्नानंतरचा नवा लुक दिसून येत आहे. गळ्यात सुंदर असं मंगळसूत्र तर हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा परिधान केलेला पाहायला मिळत आहे. अनेकदा मालिकेतील या अभिनेत्री रील्स शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. या कलाकारांचे रील्स चाहत्यांच्या विशेष पसंतीस उतरताना पाहायला मिळतात. तितीक्षाच्या लग्नालाही अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, एकता डांगर, सुरुची अडारकर यांची हजेरी पाहायला मिळाली. तर तितीक्षा सिद्धार्थच्या संगीत सोहळ्यातील बऱ्याच व्हिडिओ अभिनेत्रीने चाहत्यांसह शेअर केले आहेत. चला तर पाहूयात या खास व्हिडिओज.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.